सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत करत आहे. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की 2025 हे वर्ष आता सुरू होणार असून आपल्याला चाहूल लागते ते वेगवेगळ्या सणवारांची आणि त्यामध्येच अतिशय महत्त्वाचा एक उत्सव म्हणजे पितृपक्ष श्राद्ध, जेथे आपण आपल्या पितरांना म्हणजे आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांना श्राद्धाच्या तिथी ज्या वेगवेगळ्या असतात त्या दिवशी त्यांना वेगवेगळे जेवण बनवतो आणि ते आपल्या पृथ्वीवरती येतात आणि आपल्या घरी येतात जेवणासाठी. तो दिवस म्हणजेच श्राद्धाचा या श्राद्धाचे दिवस असतात. आणि या श्राद्धाच्या 15 दिवसामध्ये पंधरवाडा जो असतो पितृपक्षाचा, या पंधरवाड्यात ते आपल्याकडे येतात आणि आपल्या घरी जेवण करतात अशी मान्यता आहे. तर नेमकं हे पितृपक्ष श्राद्ध 2025मध्ये कधी सुरू होत आहे, कोणत्या तिथी कोणत्या तारखेला आहेत याविषयीचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर 14 आपण पाहू शकताय 7 सप्टेंबरला रविवारच्या दिवशी पौर्णिमा श्राद्ध असणार आहे. त्यानंतर 8 तारखेला सोमवारच्या दिवशी प्रतिपदा श्राद्ध आहे. 9 सप्टेंबरला मंगळवारच्या दिवशी द्वितीया श्राद्ध आहे. 10 सप्टेंबरला बुधवारच्या दिवशी तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध असणार आहे. याविषयी हे दोन श्राद्धाविषयीचा एक वेगळा व्हिडिओ येईल, त्यामध्ये मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगेल की काय माहिती आहे. पण आपण पाहू शकताय 10 सप्टेंबरला तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध असणार आहे बुधवारच्या दिवशी. 11 तारखेला आहे पंचमी श्राद्ध, याला आपण भरणी श्राद्ध देखील म्हणतात, 11 तारखेला गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर 12 तारखेला षष्ठी श्राद्ध असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. 13 तारखेला शनिवारच्या दिवशी असणार आहे सप्तमी श्राद्ध. त्यानंतर 14 तारखेला अष्टमी श्राद्ध असणार आहे रविवारच्या दिवशी. नवमी श्राद्ध जे आहे ते 15 सप्टेंबरला सोमवारच्या दिवशी असून दशमी श्राद्ध जे आहेत ते 16 तारखेला मंगळवारच्या दिवशी असणार आहे. 17 सप्टेंबरला एकादशी श्राद्ध असणार आहे बुधवारच्या दिवशी. तर 18 सप्टेंबरला द्वादशी श्राद्ध गुरुवारच्या दिवशी आलेले आहे. 13 तारखेला आहे त्रयोदशी श्राद्ध शुक्रवारच्या दिवशी आणि चतुर्दशी श्राद्ध जे असणार आहे ते 20 तारखेला शनिवारच्या दिवशी असून 21 तारखेला आलेले आहे सर्व पितृ दर्श अमावस्या. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये दर्श अमावस्या, सर्व पितृ दर्श अमावस्या म्हणजेच पितृपक्षाचा शेवटचा दिवस. या दिवशी आपल्याला जर श्राद्धाच्या तिथी माहीत नसतील आपल्या पूर्वजांच्या, तर या दिवशी आपण सर्व पितृ दर्श अमावस्येच्या दिवशी आपण श्राद्ध घालायचे असते. हे 21 सप्टेंबरला रविवारच्या दिवशी पितृपक्ष सर्व पितृ अमावस्या आलेली आहे.
तर या व्हिडिओमध्ये एवढेच. सर्वपित्री दर्श अमावस्येविषयीची जी काही माहिती आहे ती देखील मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि नवरात्राविषयीचा देखील सेपरेट व्हिडिओ येणार आहे. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथपर्यंत थांबलेत याविषयी त्यासाठी सांगत आहे की शारदीय नवरात्र जे आहे ते 22 सप्टेंबरला सुरू होणार आहे आणि 10 दिवस संपूर्ण हे श्राद्ध चालणार, दसरा चालणार आहे. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहिती घेऊन. धन्यवाद.